विठ्ठल विठ्ठल विठाई विठ्ठल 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 विठाई विठ्ठल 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 विठाई विठ्ठल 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 विठ्ठल. पाऊले चालती पंढरीची वाट, निघाली पालखी भर पावसात, उभा राहुनिया विटेवरी, चरणी माथा ठेवून धन्य झाला वारकरी माझी माऊली माझी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. येथे जमलेल्या माझ्या सर्व भाविकांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या.
रघु पाटील भाऊंनी काही गोष्टी इकडे बोलल्या गेल्या, त्याबद्दल बऱ्याच आपल्या लोकांना माहीत नसतं. बरीच लोक बाहेरून आलेली असतात, त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि जेव्हा असे कार्यक्रम होतात तेव्हा त्या गोष्टी आपण करून त्यांना त्यांची ती उत्सुकतेमध्ये आपण अजून भर पाडू शकतो, त्यांना ज्ञान देऊ शकतो. हे आज रघु पाटलांनी केलेलं आहे आणि अशाच गोष्टी या शहरामध्ये पुढे जाऊन होत राहाव्या अशीच माझी विनंती आहे.
10व्या अध्यायामध्ये असं म्हणलेलं आहे की अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. आणि अभ्यासापेक्षा आणि ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ काय आहे तर देवाचं ध्यान आहे. महाराज व्यवस्थित ऐका, अभ्यास जर केला तर ज्ञान मिळेल, पण ज्ञान आपण अकस्मात केलं तर आपल्याला देवाला मिळवण्यापासनं कोणीही अडवू शकत नाही. 12वा अध्याय जो आहे तो आपल्याला असं सांगतो की मुळात देव कुठेही मिळत नाही किंवा देवाला सापडायचं नाही, अशाने देव मिळत नाही आणि उगाचच बोंबलत हिंडायचंच नाही. तर 12व्या अध्यायामध्ये हे सांगितलं आहे की दया आणि संपत्ती दोन्ही जर एकत्र आले तर ती देवाची विभूती आहे.
माझी माऊली माझी माऊली विठू माऊली माझी माऊली.